चार लाख खर्च करणारा काल त्याच्यामध्ये होता का गावासाठी? होता का? ते गुगल पे खाणारे, फोन पे खाणारे. मग ठरवा भ्रष्टाचार कोण. आता मी भ्रष्टाचारी, मी नालायक, मी अमकं तमकं. अरे बाबा, मी गावातच सर्व्हिस केली नाही, आयुष्यात चहा कुणाच्या गावात पिलो नाही. सांगावं गावामध्ये कुणी कुणी पण की दिनकर मोढव्याला मी चहा पाजला. याच्या उलट दिनकर मोढव्याने किती जणांना चहा पाजला, नाश्ता पाजला ते विचार. याची वर्गणी नाही देत मी, सप्त्याची देत नाही, ती मंदिरांना कलर द्यायचं देत नाही. का द्यावी? तुम्ही पावती ठेवा, तो हिशेब ठेवा, तो धर्मदाय आयुक्ताला सादर करा, त्याचा ताळेबंद ठेवा. काल परवा असंच हुतळे साहेब, मिथुन साहेब आणि आपण सर्वच मंडळांना सर्वात ज्ञात असेल, काय आहे जनसुविधा? गाव तिथं स्मशानभूमी आहे ना, गाव तिथं स्मशानभूमी. आता चार पाच दिवसापूर्वी ह्या एकताच ग्रुपवर पोस्ट होती की समाज त्या स्मशानभूमीचे पत्रे उडालेले आहे, खूप म्हणजे प्रेताची म्हणजे वाईट म्हणजे पाहण्याजोगी नाही, त्यामुळं ज्यांना ज्यांना मदत करणं आवश्यक आहे, करण्याची दानत आहे, त्यांनी अमुक अमुक व्यक्तीकडे जमा करावे. काय व्यक्तीकडे जमा करावे? पावती द्या ग्रामपंचायतीकडे, सात नंबर पावती फाडा, त्याचा हिशोब ठेवा, ग्रामपंचायती होईल, त्याचा अंदाजपत्र घ्या, सगळ्या प्रकार आले ना. स्मशानभूमी मयत व्यक्ती आत्मा गेल्यानंतर ते एक पुण्यस्थान आहे तसं. आता मला वाटतं एक माझ्या मित्राची आई वारली, मग आता एक जुलै काय ते दोन जुलैला ती दसक्रिया होती. का असं स्मशानभूमीत वैरण म्हशी बांधलेल्या कुणाच्या होत्या? कुणाच्या होत्या ते त्यांना विचारा, कुणाच्या होत्या म्हशी, कुणाची वैरण साठवत होते? आहे की जनसुविधा जिल्हा जिल्हा वार्षिक योजना, जिल्हा नियोजन मंडळ बसले, त्यांच्याकडे मागणी करा, पत्रे मिळतील. आणि लोकवर्गणी तुम्हाला घ्यायची तर घ्या, त्याची सामान्य पावती घ्या, सामान्य पावतीने द्या ना. तो हिशोब राहील तुमच्या तुमच्या रोजकीला येईल, तुमच्या पासबुकला येईल, त्याचं अंदाजपत्रक होईल, त्याचं मूल्यांकन होईल, त्याची निविदा निघाल, सगळं प्रोसिजर होईल ना. कशासाठी असं करता?